नमस्कार. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची आजची 31 डिसेंबर 2026ची बातमी आहे. आणि आज अजूनही बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांनी अजूनही त्यांचं जे eKYCचं जे काम होतं ते पूर्ण केलेलं नाही. आता तुम्ही हे जर काम पूर्ण नाही केलं तर तुम्ही दर महिन्याला मिळणारे लाडक्या बहिणीचे जे 1500 रुपये त्याच्यासाठी निश्चितच मुकणार आहे. eKYC प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. प्रक्रियेत आधार कार्डाद्वारे ओळख पटविण्याचे काम केले जाते. खऱ्याखुऱ्या लाभार्थी महिलांनाच या योजनेचा लाभ मिळावा या उद्देशाने ही प्रक्रिया करावी लागत असते. पण आता बऱ्याच जवळपास 50 ते 55 लाख महिला अशा आहे की त्यांनी अजूनही eKYC केलेली नाही. आता त्यांनी जर eKYC केली नसेल तर निश्चितच शासन असं गृहीत धरतं की या महिला पहिल्यापासूनच या योजनेसाठी पात्र नव्हत्या आणि त्यामुळेच यांनी eKYC केलेली नाही आहे. पण ज्या महिला अपात्र आहे त्यांनी विविध त्यांच्याकडं चारचाकी वाहन आहे, त्यांच्याकडे शेती पण जास्त प्रमाणामध्ये आहे, 10 ते 15 एकरापर्यंत. आता यामध्ये 5 एकराचीच अट आहे, तर तशी जास्त शेती असणारे, पुन्हा आयकर जे आयकर भरतात ते, पुन्हा नोकरदार वर्ग, ह्या वर्गातील जे महिला असेल तर त्यांनी eKYC केलेली नाही आहे, त्यांची निश्चितच नावे वगळणार आहे आणि त्यांनी eKYC केलीही तरी त्यांचे नावे वगळली जाणार आहे. आता यामध्ये तुम्हाला 31 डिसेंबर ज्या पात्र महिला आहेत त्यांच्यासाठी 21 डिसेंबर ही लास्ट तारीख दिलेली आहे आणि त्यासाठी फक्त आता आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा असणार आहे. आता लवकरात लवकर लाडक्या बहिणींनी eKYC करा. आता अशी ही माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स अकाउंट दिलेली आहे. अशाच विविध योजनेच्या माहितीसाठी माहिती बॉक्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर महिलांना ही बातमी शेअर करा. धन्यवाद.